बालमित्रांनो, आपण आता आपल्या जवळच्या शाळेमध्ये C B S E अभ्यासक्रम पाठ्यक्रमामधील छान छान चित्र, शब्द, त्यामध्ये असणाऱ्या छान छान कृती अभ्यासणार आहोत. छान आवडल्या तुम्हाला आत्तापर्यंतच्या कृती? छान, निश्चितच. चला तर मग आता आपण या Grade One My English Graded Reader One या बुकमधील छान C B S E अभ्यासक्रमाचा आपण आनंद घेत आहोत आणि हा आनंद आपण सातत्याने दररोज घेणार आहोत. घेणार मग? चला, पुढे आपण पाहणार काय बालमित्रांनो, फन विथ साऊंडमध्ये आपण ए, ई, I, O या स्वरांबद्दल माहिती घेतलेली आहे. म्हणजे त्या स्वरांचा उच्चार प्रत्येक वेळी या शब्दांमध्ये होतो ते आपण प्रत्यक्ष पाहिलं. आता हा आपला आहे पाचवा स्वर यू. मग यूचा उच्चार अ असा कोणकोणत्या शब्दांमध्ये होतो ते आज पाहणार आहोत. U says I am a. पहा, फोनेटिक्समध्ये असल्यामुळे आपण याचा उच्चार अ. आता अ या यूचा उच्चार कोणत्या शब्दांमध्ये होतो ते आपण प्रत्यक्ष ऐकूयात आणि त्यानंतर म्हणूयात देखील. Run, sun, cut, fun, bun, but, cut. Good. आता परत पाहूयात, याच यूचा उच्चार उ असा कोणत्या शब्दांमध्ये होतो आहे? चला, खाली पाहूयात. बुल, पुल, फुल. आहे की नाही गंमत? वॉवेल एकच आहे पण त्याचे ध्वनी मात्र वेगवेगळे आपल्याला पाहायला, ऐकायला मिळत आहेत. आणि आता पुढे पाहणार आहोत, याच यू वॉवेलचा साऊंड कशा पद्धतीने निघणार आहे. U says I am oo in June, rule, rude. आहे की नाही गंमत? पहा, वॉवेल you आहे आणि त्याचे ध्वनी मात्र प्रत्येक शब्दांमध्ये वेगवेगळे आहेत हे आपण प्रत्यक्ष पाहिले. यापूर्वी आपण ए, ई, I, O, U या वॉवेल साऊंड्सबद्दल माहिती घेतलेली आहे. आज आपण यू या वॉवेल साऊंडबद्दल अधिक जाणून घेतलं आहे. आता तुम्ही या you vowel sound प्रत्यक्ष ऐकणार आहात, पाहणार आहात आणि त्या पद्धतीनेच त्या शब्दांचे उच्चार करणार आहात निश्चितच. आणि आपल्या मदतीला घरी आपले आईबाबा, ताईदादा तर आहेतच. चला तर अभ्यासूयात आजचा हा आपला यू वॉवेलचा साऊंडबद्दल.